नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आताच्या व्हिडिओमध्ये आपण police bharti 2024 यामध्ये कोणत्या ठिकाणी किती अर्ज आलेले आहे याची संख्या पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, काल जे आमच्या सेंटरवर ऑनलाईन अर्ज भरल्या गेलेले होते त्यापैकी कोणकोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आलेले हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही जर आकडा जर बघितला तर तुमच्या लक्षात येईल की आतापर्यंत विद्यार्थ्यांनी अजून अर्ज भरायचे आहे. जवळपास 10 ते 15% विद्यार्थ्यांनी आतापर्यंत अर्ज भरलेले आहे. अजूनपर्यंत विद्यार्थी बाकी आहे आपला फॉर्म भरण्यासाठी. आता पण विद्यार्थी हेच विचार करत आहे की कोणत्या जिल्ह्यात अर्ज भरायचा, कोणत्या ठिकाणी अर्ज भरायचा. तर बघा कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आलेले आहेत. तर आवेदन अर्ज police constable SP Gondia, police constable SP Gondia यामध्ये फक्त 568 अर्ज आतापर्यंत आलेले आहे. तर मित्रांनो, हा जो आकडा आहे हा कालचा 4 वाजेपर्यंतचा, लक्षात ठेवायचं, काल 4 वाजेपर्यंत 568 अर्ज आलेले आहे. SP Gondia या ठिकाणी पदाचं नाव आहे पोलीस कॉन्स्टेबल. आवेदन अर्ज नागपूर कारागृह आणि आलेले अर्जाची संख्या आहे 3155. लक्षात ठेवायचं, 3155 नागपूर कारागृह. हा पण मित्रांनो आकडा काल 4 वाजेपर्यंतचाच आहे. नंतर आहे police constable driver CP Mumbai. Mumbai या ठिकाणी बघा मित्रांनो 4975 आतापर्यंत आलेल्या अर्जाची संख्या आहे 4975. आणि हा जो आकडा आहे मित्रांनो हा 4:30 वाजताचा आहे. CP Mumbai या ठिकाणी पदाचं नाव लक्षात ठेवायचं ड्रायव्हर, ड्रायव्हरसाठी 4975 अर्ज या ठिकाणी आलेले आहे. तर नंतर आहे पोलीस कॉन्स्टेबल नागपूर सिटी. लक्षात ठेवायचं पोलीस कॉन्स्टेबल नागपूर सिटी आणि अर्ज संख्या बघा मित्रांनो फक्त 2087. आजची तारीख 17 मार्च आहे. 16 मार्चपर्यंत फक्त 2087 अर्ज या ठिकाणी भरण्यात आलेले आहे. तर मित्रांनो हा जो आकडा आहे हा पण 4:30 वाजताचा आहे. ठीक आहे. नागपूर कारागृह 3123. अगोदर आपण जो आवेदन क्रमांक पाहिलेला होता आणि हा जो आवेदन क्रमांक आहे या दोन आवेदन क्रमांकामध्ये फक्त एका तासाचा फरक आहे. या ठिकाणी 3155 आहे आणि या ठिकाणी 3123, म्हणजे एका तासात मित्रांनो 32 अर्ज नागपूर कारागृहामध्ये भरला गेलेले होते. ठीक आहे. तर दोन्ही विद्यार्थ्यांनी एका एका तासाच्या अंतरावर हे दोन्ही फॉर्म भरलेले होते. तर 32 विद्यार्थ्यांनी एका तासात नागपूर कारागृहामध्ये अर्ज भरलेले होते. नंतर आहे police constable driver SP Yavatmal. यवतमाळचा आकडा बघा मित्रांनो, पदाचं नाव आहे ड्रायव्हर SP Yavatmal, फक्त 437. SP Yavatmal चालक या पदासाठी 437 अर्ज आलेले आहे. हा आकडा आहे काल सायंकाळी 5 वाजेपर्यंतचा.
आणि शेवटी आहे police constable CP Amravati city. Amravati city पदाचं नाव आहे पोलीस कॉन्स्टेबल आणि आवेदन संख्या आहे 331. फक्त 331 अर्ज आतापर्यंत अमरावती सिटीसाठी आलेले आहे. अमरावती सिटीच्या एकूण 74 जागा कॉन्स्टेबलच्या आणि 331 अर्ज आतापर्यंत भरल्या गेलेले आहे. ठीक आहे मित्रांनो, तर सध्या आपल्याकडे एवढंच अर्जसंख्या प्राप्त झालेली आहे. तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी काल आमच्याकडे अर्ज भरले म्हणून हे एवढे आवेदनपत्र जमा तरी झालेले आहे. नाही तर आतापर्यंत दिवसाला एक अर्ज, दिवसाला दोन अर्ज अशीच प्रक्रिया सुरू होती. तर क्रमांक लक्षात घेतल्यानंतर तुम्हाला माहीत पडलं असेल की अजूनपर्यंत विद्यार्थ्यांनी अर्ज भरायचे आहे. हो मित्रांनो, अजूनपर्यंत विद्यार्थ्यांनी अर्ज भरायचे आहे. जवळपास 80% विद्यार्थी पोलीस भरतीचा अर्ज भरण्यासाठी बाकी आहे. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं असं की ह्याचा आवेदन क्रमांक आहे हा सर्वच कॅटेगरीचा आहे. लक्षात ठेवायचं, सर्वच कॅटेगरीचे आवेदन क्रमांक आहे. या ठिकाणी असं नाही होणार की ओपन कॅटेगरीचा आवेदन क्रमांक वेगळा राहणार आहे, SCचा आवेदन क्रमांक वेगळा राहणार आहे, असं होणार नाही मित्रांनो. हे सर्व मिळून आतापर्यंत आलेले अर्जाची संख्या आहे. यामध्ये SC, ST, OBC सर्वच कॅटेगरीचे उमेदवार असणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि पोलीस भरतीच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.